नमस्कार पुन्हा एकदा मित्रांनो, मी Tanmay Patil तुमचं स्वागत करतोय माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. काल आपला गोळवली बीच संघ फोर्टी प्लस बीच संघ नक्कीच सेमीफायनल गाठून फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. तर गोळवली संघाचं आणि गोळवली गावाचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. अशाच त्यांचा यशस्वी होत राहो ही एकविरा चरणी गावदेवी चरणी प्रार्थना करून आपण निघतोय आता फायनल मॅच बघायला रतनबुवाला. टायमिंग दिलेलं आहे साडे अकराचं, पण वाज एक दोन वाजतील मॅच व्हायला. तर नक्कीच तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि आज नक्कीच फायनल जिंकून आपण खूप जल्लोष करूया. आणि नक्कीच आपल्या गावात कुठेतरी पाच सहा वर्षानंतर एक ट्रॉफी येते रतनबुवाची, खूप मोठी गोष्ट आहे, तर तो आनंद साजरा करूया. तर विषय असा आहे की नक्कीच संघ फॉर्टी प्लस असो, रेग्युलर असो किंवा under nineteen under twenty four असो, कोणताही खेळाडू त्याच्या नावासाठी खेळत नसतो, तर तो त्याच्या गावाच्या नावासाठी खेळत असतो. तर नक्कीच कुठेतरी गावकऱ्यांनी त्या खेळाडूला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा गावात सपोर्ट असतो तेव्हाच ती टीम मोठी होते, गावाचं नाव मोठं होतं. त्यासाठी संघ हरव या संघ जिंको ही गोष्ट वेगळी आहे, पण नक्कीच गावकऱ्यांचा सपोर्ट संघाला राहणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जितके जितके मोठे मोठे संघ आहेत सध्या टेनिस क्रिकेटमध्ये, त्या संघाच्या पाठी त्यांच्या गावाचा खूप मोठा हातभार आहे आणि त्यांची खूप मेहनत आहे, त्यामुळे हा संघ मोठा आहे. त्यामुळे संघाच्या हार जीत न पाहता संघाच्या मागे उभे राहा, हेच प्रत्येक संघातल्या खेळाडूला पाहिजे असतं. तेव्हाच खेळाडू मोठा आहे, तेव्हाच संघ मोठा आहे. तर नक्कीच प्रत्येकाने संघाला पाठिंबा द्या. आता आम्ही निघतोय सध्या, परत यश येतात, आज बाईक घेऊन चाललोय. आता डायरेक्ट भेटू आपण रतनबुवाच्या मैदानावर. तर चला. तर मित्रांनो आलेलो इथे रतनबुवाच्या ग्राउंडवर, बघू शकता तुम्ही. नक्कीच आज टीम फायनलमध्ये गेलेली आहे, खूप जल्लोष होणार आहे आज. की बघू शकता मित्रांनो ट्रॉफी रतनबुवाच्या.
धनाजी बगे आणि केशव चौधरी हे दोन्ही टीमचे कॅप्टन आहेत. केशव चौधरी कॉल करणार आहेत. स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक हा कॉल केलाय आणि येस it is, स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक हा कॉइन आता दिला जाईल वाटई फोर्टी प्लसच्या टीमला. धनाजी बगे माझ्याबरोबर आहेत. टॉस बाजूने लागलेला नाहीये. टॉस जिंकला असतं तर काय केलं असतं? अरे वा, मागच्या मॅच मध्ये खूप चांगला खेळ तुमच्या बॅटरने केलाय. या मॅच मध्ये कोणाकडून अपेक्षा आहे? आणि चौकस टीमला जिंकून देतील असं वाटतंय तुम्हाला? चला, शुभेच्छा आहेत.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा नमन करून स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय यांना सुद्धा मानाचा मुजरा अर्पण करून जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई आयोजित दिवंगत कामगार नेते सलमान काटई संघाने निर्णय घेतला की आम्ही प्रथम गोलंदाजी करू आणि बॅटिंगला इन्व्हाइट केले ते गोळवली फोर्टी प्लस या संघाला. हा सामना असेल तो पाच षटकांचा, ही मात्र आपण माहिती आपण वेट करेल.
मित्रांनो, पहिल्यांदा आपली फलंदाजी आलेली आहे आणि फलंदाजी सज्ज होतोय आपला संघ पर्यंत बघू शकता.
त्यानंतर पाचवा सामना असेल तो शहरी गटातला उपांत्य फेरीचा सामना असेल तर प्रवीण इलेव्हन खारघर विरुद्ध शांतिरत्न इलेव्हन डोंबिवली यांच्यामध्ये पाचवी लढत तुम्हाला शहरी विभागातली उपांत्य फेरीची बघायला मिळेल. आणि पुन्हा एकदा सहाव्या सामन्यामध्ये निश्चितच दोन बलाढ्य संघ उपांत्य फेरी खेळतील ग्रामीणची, म्हणजेच सोनारपाडा विरुद्ध वाकळण अ.
चालू झाली, चालू झाली. गोळी संघाचे दोन ओपनर, नक्कीच घातक ओपनर म्हणून.
अर्धशतक वीर प्रवेश करतोय प्रदीप पाटील ग्राउंडच्या आतमध्ये अमित गायकरच्या सोबत. या पूलमध्ये, या विभागामध्ये म्हणजेच फोर्टी प्लस विभागात पहिला हाफ सेंचुरी फटकावलेला फलंदाज बघतो ग्राउंडच्या आतमध्ये प्रवेश करतोय प्रदीप पाटील. काल पहिला चेंडू अमित समोर.
पहिला चेंडू
ओके, बात ऑप्शन थोडासा बाहेर, टप्पा समोर उचललाय, लॉफ्टेड स्ट्रोक आणि चेंडू चांगला प्रयत्न त्या ठिकाणी राजेशचा.
नेला नेला नेला, पारे ओ पारे, मस्त
हाताला चेंडू ब्रश होऊन सरळ निघून गेलाय सीमारेषे बाहेर.
मस्त मस्त मस्त.
My heaven your personal paradise. पहिला षटकार.
ही पब्लिक ही पब्लिक.
धावसंख्या अकरा. ऑन साईडला चांगला प्लेसमेंट, फ्लिकचा फटका आणि गॅप मध्ये खेळायचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय.
ओ हो, शॉट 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 शॉट, चौका, मस्त.
चेंडू सीमारेषे बाहेर निघून जाईल. समोर ऑफर केलाय, पॅरलल स्ट्रोक आहे, जास्त उंची नाही आहे पण अर्धा डझन धावा निश्चितच देऊन जाईल.
नेला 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 नेला, षटकार, मस्त मस्त मस्त.
What a shot. धावसंख्या एकवीस धावा संघाची. समोर ऑफर केलाय, वॅकेंट एरिया, गॅप खूप मोठा, दोन खेळाडूंच्या मधून खूप मोठा गॅप, फील्डच्या समोर खणखणीत मुक्ता कन्स्ट्रक्टिंग टुगेदरनेस चौकार.
नेला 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 नेला, चौका चौका, मस्त मस्त मस्त, कडक कडक.
एक्सलंट टायमिंग, जबरदस्त फटकेबाजी, षटकार चौकार षटकार यांच्या.
त्या मॅच मध्ये देखील त्रेसष्ट धावा.
नेला बघ नेला बघ नेला बघ नेला बघ, शॉट आहे शॉट आहे शॉट आहे शॉट आहे.
लॅप शॉट आणि ते उपयुक्त ठरतोय. इम्प्रोवायझिंग स्ट्रोक, बॉल चाललाय Ajay Jadeja स्टँडच्या षटकार आलाय.
What a shot. मार फिफ्टी मार फिफ्टी मार, लागली बघ लागली बघ लागली.
एकोणनव्वद. खोलात टाकला होता चेंडू, बॅक टू the bowler आणि ते कदाचित अर्धशतक होणार नाही, परंतु काय इनिंग साकारले अमित गायकरने.
चलता चलता, बॅटिंग है बॅटिंग है
शेवटच्या बॉलवरती विकेट आले. ही फलंदाजी आवडली असेल फायनल मॅच मध्ये तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अमित गायकरसाठी.
बॅटिंग है अमिताभ, बॅटिंग है, चलताय चलताय,
डेंजरस खेळला. चौदा बॉल अठ्ठेचाळीस धावसंख्येची.
मस्त मस्त.
फोर्टी प्लसच्या फायनल मॅच मध्ये अर्धशतक जरी झालं नसलं तरी सुद्धा अर्धशतकाला साजेशी अशी इनिंग साकारली ती अमित गायकरने.
बॅटिंग है अमिताभ, बॅटिंग है.
What a class performance by Amit Gaikar. पहिल्या सत्राचा खेळ समाप्त झाला.
तर संघ गोळवली मार्गस्थ होत आहे मैदानाच्या दिशेने, तसेच फायनलच्या दिशेने. बॅटिंग खूप चांगली झालेली आहे. अमित गायकर, अमित दाची, प्रेमदाची, सर्वांची बॅटिंग चांगली झालेली आहे. आता बघूया फिल्डिंगमध्ये काय करतात संघ गोळवली. नक्कीच फायनलची ट्रॉफी घरी नेणार, जल्लोष करणार गोळवली गावात. काय वाटतं ओंकार?
क्रिकेट आजही पाहायला मिळणार आहे.
पहिलेच बोलला विकेट,
आणि फोर्टी प्लस क्रिकेट म्हटल्यानंतर ओल्ड is gold.
पहिलेच बोलला विकेट,
पहिलाच बॉल हवेत आहे, फिल्डर खाली येत आहे, झेलवण्याची शक्यता, पहिल्याच बॉलवर विकेट.
पहिलेच बोलला विकेट, विकेट विकेट, बोलिये बोलिये विकेट आहे, ए बोलले बोलले,
फायनल मॅच मध्ये
पहिला हादरा बसलाय टीम काटई फोर्टी प्लस टीमला.
एक नंबर.
पहिल्याच बॉलवर विकेट येताना पाहिला. दबाव वर आहे. अनेक महिला माता भगिनी आल्यात. बॉल हवेत आहे, केवळ स्ट्रेट मारलाय, फटका हवेत, फिल्डर धावतायत, एका हाताने झेल घेण्याचा प्रयत्न, दोन धावा मिळताना दिसतील काटई टीम.
Catch catch catch. Well try, well try, well try.
तीन झालेले आहेत. उडवलाय परत स्ट्रेट, फिल्डर येत आहेत, प्रयत्न सुरू झालाय, झेल टिपला जाईल.
आता कॅच आहे, कॅच कॅच आहे. मस्त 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 मस्त
दीपक चौधरी यांचा खेळ संपलाय आणि यादी आहे योगीराज बिल्डर करतोय.
मस्त.
कृष्णा नवनाथ म्हात्रे आगासन आणि त्याचबरोबर
ही पब्लिक गोळवलीची. एक चेंडूचा खेळ बाकी आहे. नक्कीच गोळी संघ जिंकलेला आहे स्वर्गीय रतन स्मृती चषक.
या षटकाराचे प्रायोजक होते माय हेवन your personal पॅराडाईज.
बघू शकता शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडू बघू शकता.
एक षटकार आलाय, जाता जाता छाप सोडण्याचा प्रयत्न काटई गावाची या ठिकाणी पाहायला मिळतो. आणखीन एक बॉल उडवलाय फटका, परंतु फिल्डर त्या ठिकाणी येत आहेत.
इथे जिंकलाय, जिंकलाय, जिंकलाय.
कॅच पकडण्याचा प्रयत्न निष्फळ ठरतोय.
Well try, well try, well try,
मॅचचा रिझल्ट तर लागलाय, परंतु शेवटच्या क्षणी मनोज यांनी छाप सोडली या चौकारानिशी आणि हा सामना जिंकत असताना गोळवलीच्या नावाचा डंका पाहायला मिळतोय.
well try.
ओव्हर फोर्टी गट, गोळवली फोर्टी प्लस गावाच्या नावाची चर्चा.
बघू शकता तुम्ही, संघ जिंकलेला आहे गोळवली फोर्टी प्लस.
विजेता संघ गोळवली फोर्टी प्लस आणि उपविजेता संघ काटई फोटोज टीम हडल मध्ये करत असताना वेल प्लेड, अभिनंदन, चांगला खेळ तुम्ही सगळ्यांनी केलात आणि हा सामना इथे
संघ विजय संघ.
गोळवली फोर्टी प्लस ज्यांची नावं घेतली त्यांच्यासाठी रोख पारितोषिक आहे, त्यांनी यायचं. प्रदीप अमित फायनल जिंकले त्याबद्दल अकरा हजार रुपयाचं पारितोषिक सचिन मुकुंद गायकर यांच्या वतीने स्वर्गीय रतनबुवा पाटील साहेबांच्या बॅनरला हिट केला त्याबद्दल तीन हजार रुपयाचं पारितोषिक अमित गायकर यांच्यासाठी काशीनाथ काना पाटील यांच्या वतीने. त्याचबरोबर अमित साठी टोटल सहा हजार रुपयाचं पारितोषिक आहे, ते देखील आपण घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर मंगेश यांच्यासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक. नावं घेतले त्यांनी कृपया आमच्या मुख्य व्यासपीठावर येऊन आपली पारितोषिक घेऊन जायचे आहेत. इन्व्हलपवर प्रत्येकाचं नाव आणि तुमचे पारितोषिक मेन्शन करण्यात आलेले आहेत. धन्यवाद. वेल प्लेड. मी काशीनाथ काना पाटील यांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक द्यायचं आणि याच अमित गायकर यांनी तो हिट केला होता. आणि मानाची सन्मानाची ट्रॉफी आपण देऊया अमित गायकर यांना. फायनल मॅच मध्ये बऱ्याच वेळा पुरस्कार देणे.
मोठी गोष्ट आहे. अठ्ठेचाळीस धावा केल्या, तीन विकेट घेतल्या आणि अमित ठरले त्या match hero, man of the match. Sachin Mukund Gaikar यांच्याकडून देखील भरपूर पारितोषिक आहेत. पुष्पदीप ज्वेलर्स कडून आपण सर्वप्रथम एक चांदीचा कॉइन देऊया. बडासाहेब राजघराणा यांच्याकडून आकर्षक टी शर्ट देऊन तुमचा सन्मान होईल. आता आपण देऊया रोख पारितोषिक. सचिन मुकुंद गायकर यांच्या वतीने सहा हजार रुपयाचं पारितोषिक तुमच्यासाठी आहे. त्याचबरोबर काशीनाथ काना पाटील साहेब यांच्या वतीने तीन हजार रुपयाचं पारितोषिक. तुम्ही जो बॅनरला हिट केला होता षटकार बाबांच्या म्हणजे दिवंगत कामगार नेते स्वर्गीय रतनबुवा पाटील साहेबांच्या, त्याच्यासाठी तीन हजार रुपयाचं पारितोषिक. त्यानंतर मंगेश, आपण थोडंसं बाजूला थांबा. मंगेश, आपण या. दोन चौकार मारले त्याबद्दल एक हजार रुपयाचं पारितोषिक, दोन बाउंड्रीसाठी पारितोषिक आहे. यानंतर आपण प्रदीप यांना आमंत्रित करूया. प्रदीप आपल्यासाठी पंधराशे रुपयाचं पारितोषिक आहे. अभिनंदन. संपूर्ण टीमसाठी अकरा हजार रुपयाचं पारितोषिक आहे. कॅप्टन यायचं आहे. सचिन मुकुंद गायकर यांच्या वतीने पारितोषिक आहे अकरा हजार रुपयाचं, ते काशीनाथ काना पाटील यांच्या वतीने दिलं जाईल. अभिनंदन. आणि आता आपण अमित गायकर यांच्याशी थोडंसं बोलूया, कारण फायनल मॅच होती, अठ्ठेचाळीस धावा केल्या. काशीनाथ काना पाटील आपल्या बाजूने लागलेला नव्हता, बॅटिंग करायची होती. कॅप्टन असे बोलले की आम्ही चार आम्ही चारच करू आणि तुम्ही तर तिघांनीच बॅटिंग केली आणि एवढं मोठं लक्ष सेट केलं. पहिल्या मॅच पहिल्या इनिंग मध्ये अठ्ठेचाळीस केल्या, दुसऱ्या इनिंग मध्ये तीन विकेट घेतल्या. कसं वाटतंय फायनल जिंकत असताना आणि ती देखील स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषकाची?
हे तर माझं स्वप्न होतं. रेग्युलरला दोन वेळा आम्ही चौथा आणि तिसऱ्या ट्रॉफी जिंकलेलो, दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस. चार वर्षानंतर इथे काही ना काही आमच्याकडून होतंच आणि आता हे झालंय, त्यामुळे खूप मला माझ्या माझे खूप आनंद होतोय. आणि ते कॅप्टन बोलले आमचे की चार जण, कारण की आम्ही चार जण रेग्युलर आले. रेग्युलर मधून म्हणजे आमचा सत- सतत खेळ चालू होता, त्याच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स आहे. आणि ते लोक बिचारे वीस वर्षापूर्वी बॅट सोडलेली त्यांनी आणि आता ते आम्हाला सपोर्ट करतायत आणि आमची टीम झाली आहे. अं, एका गावात भले दोन टीम आहेत, त्या तीही चांगली टीम आहे, पण काय सगळ्यांना बॅटिंग नाही मिळत म्हणून दोन टीम झाल्या आहेत. बाकी असं काय वादावादी नाही. आणि हे जे खेळतात माझ्या संग, म्हणजे माझ्या ह्याच्यातली सगळे मोठे, माझ्यापेक्षा तर मोठे आहेत, त्यांचं खूप आभार. त्यांच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलोय आणि मला त्यांचा नेहमी सपोर्ट असतो, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद. आणि अजून काहीतरी बोलायचं अमित यांना?
तसेच माझे घरचे आले, आमच्या गावचे जे कोणी आले, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा, असेच पुढे जाऊ आम्ही. Thank you.
धन्यवाद. हा होता मॅन ऑफ the match विजेता. यांना मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण होतोय आणि सगळेच्या सगळे खेळाडू घेऊन फायनल प्रेझेंटेशन मध्ये तुमच्या टीमचा सन्मान होईल. अशोक म्हात्रे यांचा सन्मान आपण करणार आहोत. यांचं फोटो सेशन झाल्यावर.
हा सामना, हा सन्मान संपन्न होईल भगवान माळी यांचा. त्यानंतर लगेचच अंपायरला विनंती आहे, आपण मॅच सुरू करू शकता. धन्यवाद.
दोन्ही संघ रेडी आहेत फायनलसाठी जाण्यासाठी. पहिला चेंडू खूप चांगला आपण बघतोय. गोलंदाज पवन दोन्ही मार्फत.
पाटील मात्र झेलबाद झाला. पहिला धक्का दिलाय बामणडोंगरी संघाला.
मुकादमने खूप आपण बघितलं सुंदर झेल टिपला तिच्या टीम मध्ये, म्हणजेच किशोरने.
गोळवली गावातून भरपूर अशा आमच्या माता भगिनी महिला आलेल्या आहेत, तर त्यांचा ग्रुप सन्मान इथे केला जाणार आहे. मान सन्मान इथे होतोय. भरपूर मोठ्या संख्येने संपूर्ण कुटुंब आलं होतं गोळवली टीमचा आणि त्यांचा सन्मान इथे आमच्या मुख्य व्यासपीठावर केला जातोय. आपलं सगळ्यांचं मन
चेंडू व्हेरिएशन, विविधता गोलंदाजीमध्ये, अचूकता, भेदकता त्याच्या जोरावर बघितलं की अप्रतिम षटक, पहिलं षटक समाप्त झालं. अवघी एकच धाव. गोलंदाज पवन.
आणि फायनल याच्यामध्ये जो आपण खेळ बघितला भावेशचा, भावेशचा आपण बघितलं शेवटच्या षटकामध्ये षटकार मारून मॅच मध्ये जिवंतपणा आणला आणि संघाची
ट्रॉफी ठेव आम्हाला फोटो करायचा. हे सुवर्ण.
दोन्ही संघ
तरी तू घरशील.
राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की. फुलटॉस बॉल, सोनारपाडा संघ विजयी. संधी दारात आली तरी घाबरून मागे हटायचं नाही, लढायचं, झुंजायचं, जिंकायचं आणि आयुष्यात नेहमी घडायचं. Well played team Sonarpada.
आदरणीय संतोषजी पाटील साहेब विभागीय अध्यक्ष, आदरणीय नकुलजी पावशे साहेब अंबरनाथ विभाग प्रमुख, माजी सरपंच दिलीपजी पाटील, सुभाषजी मुंडे साहेब उपविभाग अध्यक्ष, तुळशीरामजी चौधरी माजी नगरसेवक, प्रमिलाताई मुकेश पाटील माजी नगरसेविका, हर्षद हरिश्चंद्र पाटील माजी नगरसेवक, प्रेम देवकर क्रिकेटर, आमचा लाडका क्रिकेटर रोहित भोईर विभागीय अध्यक्ष, दशरथ म्हात्रे समाजसेवक सोनारपाडा, हरिभक्त परायण विनीत महाराज सोनारपाडा. त्या सर्व संघांना विनंती, आपल्या खेळाडूंना घेऊन आपण मंचाच्या समोर या. बाट बाट आगासन टीम.
दोन संघाचं अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार इथे व्यक्त करत आहोत. यानंतर आपण वळूया पुढच्या पुरस्काराकडे.
यांना मी विनंती करेन आपल्या शुभ हस्ते आपण पुरस्कार वितरित करावा. फोर्टी प्लसचे खेळाडू खरं तर फिटनेस साठी एक धाव महत्वाची असते त्यांची, आणि गोळवलीचा हा खेळाडू ठरला या स्पर्धेतील पुरस्कार विजेता. विश्वास पाटील काटई, आपण देखील या.
अभिनंदन. गोळवली फोर्टी प्लस हा खेळाडू पुरस्कार विजेता ठरलाय स्वर्गीय रतनबुवा पाटील.
यांनी मात्र हा झेल टिपला आणि पहिली विकेट आली आहे. Yogiraj builder and developer wicket.
या स्पर्धेमध्ये वेगवान अर्धशतक ठोकलंय. या मॅच मध्ये प्रदीप पाटील ठरलेले आहेत उत्कृष्ट फलंदाज.
थोडासा मंगेश नाराज झाला की ट्रॉफी आपण मंगेशला दिली, पण त्याला सांगितलं तू थांब म्हणून, कारण तू स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज आहेस आणि तो पुरस्कार आम्ही त्यांना दिलेला आहे. अभिनंदन प्रदीप, गोळवली टीम खेळाडूचं अभिनंदन.
शतक फोर्टी प्लस ग्रुप मध्ये नाव आहे प्रदीप पाटील, जो बरोबर पन्नास धावा कुटतोय अवघ्या सतरा चेंडू मध्ये. Nail batting performance.
Forty plus संघाचा खेळाडू, गोळवली संघाचा खेळाडू मंगेश म्हात्रे.
चला एकदा जोरदार टाळ्या मंगेश म्हात्रे यांच्यासाठी. उत्कृष्ट गोलंदाज Golavali Amit Gaikar man of the series forty plus. अभिनंदन अमित गायकर, काय बॅटिंग केली आहे. फोर्टी प्लस गटामध्ये देखील एक मालिकेची बाईक आहे, त्याचबरोबर ही आकर्षक ट्रॉफी देऊन आपला सन्मान इथे केला जाईल. हिरो एच एफ हंड्रेड ही बाईक फोर्टी प्लस गटात म्हणत असतो, जुनं ते सोनं. क्रिकेट आपल्यातलं कधी संपत नाही आणि ते संपू देखील देऊ नका. ज्या पद्धतीने खेळलात, आज मालिकावरची बाईक जिंकले, काय भावना आहेत या क्रीडा नगरीबद्दल, या स्पर्धेबद्दल आणि बाईक जिंकली त्याबद्दल या विजयाचं श्रेय आणि या खऱ्या अर्थाने ट्रॉफीचं श्रेय, मालिकावर भेटण्याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सगळ्यात प्र- प्रथम तर आम्हाला खेळायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. आणि अ, प्रथमच मला ही बाईक मिळते. रेग्युलरमध्ये खेळलो एवढं पण कधी मिळाली नाही, त्याबद्दल आयोजकांचे आणि माझ्या टीमचे धन्यवाद. तसेच जेव्हा आम्हाला मिळाली कैलास अंबलपाडा यांनी सांगितलं मला की तुम्ही फायनलमध्ये जाल आणि पिंट्या जोशी नवापाडा की तुला बाईक मिळेल असं कन्फर्म बोललेलं मला आणि ते केलं मी. आणि आणि माझ्या टीमचेही धन्यवाद, कारण की त्यांचा सपोर्ट होता मला आणि घरचेही खूप सपोर्ट करतात, त्यांचेही अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद. या चॅम्पियन टीमचा सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावर केला जाईल. Kana pure veg restaurant by Masala Craft ते कुपन देखील तुम्हाला देण्यात येत आहे. Winning team of the tournament Golavali या टीमचा सन्मान इथे केला जातोय. एकदा जोरदार टाळ्या विनिंग टीम साठी. Golavali forty plus champion team, स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक गोळवली फोर्टी प्लस या टीमने जिंकलाय. अभिनंदन गोळवलीकर. चला थोडस जवळ या, त्या चॅम्पियन बोर्डच्या मागे तुम्हाला बसायचंय. फोर्टी प्लस गोळवली संघ, कॅप्टन कॅप्टन
यानंतर आपण वळूया पुढच्या पुरस्काराकडे. प्रथम पारितोषिक, प्रथम क्रमांक चॅम्पियन संघ ठाणे, रायगड, भिवंडी, बदलापूर या पूलमध्ये रोख रुपये एक लाख पंचावन्न हजार असं पारितोषिक आपण बघत आहोत. आणि मी विनंती करतो माजी नगरसेवक केशवाजी चौधरी साहेब, त्याचबरोबर माजी नगरसेवक सन्माननीय प्रकाश भोईर साहेब, आपणास विनंती करतो की आपण यायचं आहे. आणि त्याचबरोबर मनसे शहराध्यक्ष राहुल कांबळे साहेब, आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे.
चॅम्पियनच आहे, परत एकदा तो बोर्ड येईल. चॅम्पियन बोर्ड तयार आहे. चला तर मग ठाणे.
मुकेश वसंत पाटील साहेबांच्या वतीने गोळवली संघ चॅम्पियन झाला, दहा हजार रुपयांचं पारितोषिक इथे सुपूर्द केलं जात आहे.
चला तर आता आपण यानंतर आपण पुढील सन्मान करणार आहोत. गेले कित्येक दरवर्षी सलग तीन वर्ष आम्ही हा चषक उचलतो. यावर्षी पहिला नाही तर तिसरा तरी, पण खूप छान मजा आली या स्पर्धेत. अभिनंदन, पुढील प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. वेल प्लेड जीत. पुढील ऑनलाईन पाहिजे प्ले केला. Shantiratna eleven या टीमचा खेळाडू आहे prince of Tarkeshwar Jagat Sarkar, man of the series. Royal Enfield Bullet he bike देऊन त्याचा सन्मान. और मैं अगले अगले साल सबसे पहले इस प्रतियोगिता में आप आओगे. तारकेश्वर, तारकेश्वर से वेस्ट बंगाल से इस प्रतियोगिता में खेलने के लिए आए. कैसा माहौल था, कैसा लगा आखिरी टीम जो आपकी थी अच्छा थी आखिरकार?
तर नक्कीच मित्रांनो, सकाळचे वाजलेले साडेपाच, आता जस्ट घरी आलो आहे आणि गोळवली संघाला पुन्हा एकदा रतनबुवा जिंकल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि नक्कीच ब्लॉग इथेच एंड करतो आहे. आता खूप थकलो आहे, आज पूर्ण दिवस ते ग्राउंडवरच गेला, त्यामुळे आता बाकीचा जल्लोष आहे तो उद्या करू. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा ब्लॉग पुन्हा बघायचा. तर चला पुन्हा एकदा मला जय महाराष्ट्र.